Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. भरत शेठ माणुसकी दाखवली असती बरं झालं असतं. शिवाजीराव पडोळकर, जत प्रतिनिधी. रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत शेठ गोगावले हे जत तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. करजगी येथील मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आला होता. एवढी मोठी गंभीर घटना घडली असताना मंत्री भरत शेठ गोगावले हे संख व उमदीला भेट दिली. त्या पीडित कुटुंबाची भेट घेणे गरजेचे होते, मात्र त्यांनी तिकडे जाणे टाळले. जरा तरी माणुसकी दाखवली असती तर बरं झालं असतं, अशी खोचक टीका जत तालुका शिवसेना उपप्रमुख शिवाजीराव पडोळकर उबाठा यांनी केली. शिवसेना तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडोळकर म्हणाले की या घटनेमुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. एवढा मंत्री जत तालुक्याच्या दौऱ्यावर येत असतो, मात्र त्यांना सत्कार समारंभ यासाठी पुरेसा वेळ आहे. जवळच काही अंतरावर असलेल्या करजगी गावाला पीडित कुटुंबियांना भेट देणं द्यायला वेळ नाही. त्यांनी तत्परता दाखवली नाही की शोकांतिका असून शासन किती गंभीर आहे यावरून लक्षात येते. रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत शेठ गोगावले यांना पालकमंत्री पदाची वेध लागले असून त्यामुळे त्यांना राज्यातील जनता दिसेनाशी झाली आहे. ज्यांना माणुसकी नाही असे मंत्री काय राज्यकारभार चालवणार, अशी टीका शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडोळकर उबाठा यांनी केली आहे.